जीवन सुंदर केव्हा होईल हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आता पुढील मुद्दा आहे मन सुंदरता व छान चांगले विचार. मन सुंदर असेल तर मनात चांगले विचार सुचतील, मनात चांगले विचार येतील व मनात चांगले विचार आले, मनात चांगले विचार सुचले तर मग जीवन सुंदर होईल, जीवन छान रंगीन होईल. मन सुंदर पाहिजे, नियत साफ पाहिजे. मन सुंदर असेल, विचार सुंदर असतील तर आपलं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल. कारण चांगल्या सुंदर विचारांनी आपली प्रगती होते, आपला विकास होतो. चांगल्या सुंदर बोलण्यांनी, चांगल्या सुंदर विचारांनी, चांगल्या सुंदर वागण्यांनी, चांगल्या सुंदर राहण्यांनी आपलं जीवन सुंदर होतं. म्हणून मन सुंदर ठेवा, विचार छान चांगले ठेवा, कोणाविषयी विचार चांगले ठेवा, दुसऱ्यांविषयी वाईट विचार करू नका, कोणालाही कमी समजू नका, कोणाचाही वाईट सोचू नका, म्हणजे कोणाबद्दलही वाईट विचार करू नका, कोणालाही काही वाईट सांगू नका, कोणाचंही नुकसान करू नका, कोणाचाही विश्वासघात करू नका, कोणालाही फसवू नका, कोणालाही लुबाडू नका, कोणाचाही आनंद हिरकावून घेऊ नका, कोणाचा अपमान करू नका, कोणाचाही अनादर करू नका, म्हणजे कोणाचीही टिंगल उडवू नका, कोणाची मजाक करू नका. तर तर दुसऱ्यांविषयी विचार चांगले ठेवा, दुसऱ्यांविषयी विचार सुंदर ठेवा, दुसऱ्यांना चांगले मार्गदर्शन करा, दुसऱ्यांना सहायता करा, दुसऱ्यांना चांगले सांगा. तुम्हाला जेवढं माहीत आहे तेवढे दुसऱ्यांना सांगा, कोणालाही अर्धवट माहिती सांगू नका. जर तुम्हाला पक्क माहीत नसेल तर दुसऱ्याला काही सांगू नका. खोटं नाटक दुसऱ्याला सांगून दुसऱ्याचं जीवन बिघडू नका. म्हणून दुसऱ्याला अर्धवट माहिती सांगू नका. तुम्हाला जर पूर्ण माहिती असेल तरच दुसऱ्याला सांगा, तुम्हाला अर्धवट माहीत असेल तर दुसऱ्याला सांगू नका, कारण त्या अर्धवट माहितीमुळे दुसऱ्याचं फार नुकसान होतं. म्हणून कोणालाही अर्धवट माहिती सांगू नका.
तुम्हाला कोणाला मार्गदर्शन करायचंच असेल, तुम्हाला कोणाला काही सांगायचं असेल, तुम्हाला कोणाला माहिती द्यायची असेल, तर कोणाला तुम्हाला कोणाची मदत करायची असेल, सहाय्य करायचं असेल तर अर्धवट करू नका, पूर्ण करा. म्हणून कोणालाही अर्धवट माहिती सांगू नका. दुसऱ्यांबद्दल चांगले विचार करा. दुसऱ्यांची प्रगती व्हावी, दुसऱ्यांचा विकास व्हावा असे विचार ठेवा. दुसऱ्यांचेही कल्याण व्हावे, आपल्याबरोबर त्यांचंही चांगलं व्हावं, त्यांचं कोणतं नुकसान होऊ नये, त्यांचेही जीवन सुंदर व्हावं, त्यांनाही यश मिळावं असे विचार ठेवा. जे विचार तुमचे उच्च ठेवा, विचार चांगले छान ठेवा, तर तुमचं जीवन सुंदर होईल आणि तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून जेव्हा तुमचं मन सुंदर असेल तर तुम्हाला चांगले विचार येतील, सुंदर विचार येतील, छान विचार येतील आणि त्या आलेल्या छान विचारांचा, सुंदर विचारांचा योग्य कामासाठी, योग्य कामासाठी, योग्य बाबीसाठी तुम्ही जर उपयोग केला तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून चांगले विचार ठेवा, सुंदर विचार ठेवा, उच्च विचार ठेवा आणि आपलं जीवन सुंदर बनवा. म्हणून मन सुंदर ठेवा, मन सुंदर ठेवा. मन सुंदर ठेवलं तर विचार चांगले येतील. म्हणून तुम्ही तुमचं मन सुंदर ठेवा आणि तुमचं जीवन सुंदर बनवा. कारण मन सुंदर ठेवसाल, विचार सुंदर येतीलच आणि मन प्रसन्न होईल. तुमचं जीवन आनंदाने भर आनंदाने बहरेल, फुलेल, गाजेल, सुंदर छान होईल. चांगलं वागसाल, चांगलं बोलसाल, चांगलं राहसाल, चांगली कृती करसाल, चांगला व्यवहार करसाल, विचार छान ठेवसाल, मन सुंदर ठेवसाल तर तुमचं जीवन आनंदाने बहरेल, फुलेल, रंगेल. म्हणून विचार छान ठेवा, मन सुंदर ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.